तर नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एक नवीन ब्लॉगमध्ये. तर आजचा के पी एलचा दिवस आहे दुसरा. तर आता आपण ग्राउंडवर जाऊया. आपली मॅच नंबर पाच आहे, त्यामुळे आपण काही रेडी झालो नाहीत. आता ग्राउंडवर पहिली मॅच लागणार आहे सनरायझर्स करंजाडे आणि किंग्स इलेव्हन करंजाडे यांच्या मध्ये मॅच नंबर सात रंगणार आहे. तर आता आपण ग्राउंडवर जाऊया आणि बघूया काय चाललंय तिथे. तर चला ग्राउंडवर जाऊया. ग्राउंडवर आलतो गाईज, पहिली मॅच चालू झाली.
प्रयत्न केला जाईल. क्रिकेट हा जिद्दीचा खेळ आहे. क्रिकेट हा खेळ मेहनतीचा खेळ आहे आणि या खेळामध्ये तुम्हाला अफाट मेहनत करावी लागते, टॅलेंट दाखवावं लागतं.
आपला आसुबाई आला बॅटिंगला, तर बघू काय करतोय तो. पहिला बॉल तर त्यांनी सिंगल मारली आहे.
केपीएल स्पर्धा पाहतोय, ज्यांनी ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं, ऑल स्पॉन्सरचा आम्ही मनापासून धन्यवाद देतो.
बॉलर देवेश, समोर आसिफ दादा.
सुंदर आकर्षक ट्रॉफी लक्ष वेधून घेणारी देवेश मोरे. राऊंड विकेटला फटका बनवला, डीप मिड विकेटला झेल होणार का?
पहिला चेंडू आणि आणि गडी बाद.
येस, इझिली गुड कॅच. आणखीन एक धक्का, तीन गडी बाद.
सहाराया
दादा, दोन मॅच जिंकले तुम्ही, कसं वाटतं तुम्हाला?
आपण देतोय देवेश
एकदम गोलीगत.
मी असं समजलं का आज तुमच्या तीन
आहा, लाजवाब.
सुनील शंकर रामभाऊ शेलार
मॅच होणार आहेत आजच्या. तर
आज आम्ही फुल तयार आहेत. आमच्या प्लेयरांना आम्ही सलाईन लावून आणलेत, काय
सलाईन लावून आणले.
डब्ल्यूटीसी
टेन्शन नाही.
डेंजर डेंजर खेळतात रे तुम्ही.
लाईव्ह जर तुम्हाला पॉसिबल असेल
एकदम.
स्वपन कुठे? कसं वाटतंय, दोन मॅचेस जिंकले तुम्ही पद्धतशीर मध्ये?
तर देवेशला आपण देतोय.
काय बोलायचं तुम्हाला?
जाऊया आपण टॉस बॉक्स मध्ये.
हसले.
रोशन सर, आपण जॉईन व्हा.
सांगायची गरज आहे. आम्ही मस्त चौवे मारले दोन तीन, आम्हाला आवडले आणि कॅची पण मस्त झाले दोन.
आपल्याला जलद गतीने पळवायचे नऊ मॅचेस
कसं झालंय, थोडं मल्टीव्हिटॅमिनची कमी असल्यामुळे एवढी पॉवरफुल गेली.
अं, तुमच्या ओनर कडनं असं समजलं का सलाईन लावून आणले?
सेट तर देवेशला देतोय सामनावीर
एक चेंडू पाच धावा आणि मॅच जिंकणारे लोकेश आता भगत आपल्या सोबत आहेत. आता कसं वाटतं, मॅच जिंकले दोन?
दादा, जाम भारी वाटते भाई. कवट आलता भाई, वाटलं पण नव्हता का मी जिंकणार आहे.
साजन साजनदावर विश्वास होता?
एवढा रन मारून पण काय फायदा नव्हता माझा.
साजनदावर साजनदावर विश्वास होता का तुमचा?
रिलॅक्स होता सगळा भाई, त्याच्यावरती विश्वास होता म्हणून त्याला पाठवला आम्ही आणि त्यांनी अठ्ठा मारलेला आहे, छक्का पण अठ्ठा मारलेला आहे भाई, लय डेंजर मारलेला आहे.
अट्टा अट्टा भाई, आम्ही लाईव्हला बघितलं, लय डेंजर मारला रे. ठीक आहे, पण अं, देवाबद्दल काय वाटतं तुम्हाला?
तर आम्ही तिथे जिंकलो भाई.
त्यांनी प्रयत्न पूर्ण केले?
प्रयत्न त्यांनी चांगलेच केले, चांगले बॉल टाकलेले.
आता आपल्या सोबत आहेत आशिष दादा उद्धार, ज्यांच्यासोबत आपली आता मॅच आहे आणि ते आज सकाळची पहिली मॅच हारलेले आहेत. तर दादा, आता आमच्या सोबत मॅच आहे, तुम्हाला आम्ही हरणार तर आहेत तसे, तर तुम्ही खेळणार आहेत का नीट?
ते आम्ही खेळलो तर काल आमची प्रॅक्टिस नव्हती इतके दिवस, तर गॅप पडलेला, त्यामुळे माझी बॉलिंग पडलं.
हा,
बॅटिंग मध्ये आम्ही तुम्हाला पूर्णपणे असे हे करू. तसे आमच्याकडे अजून अ, अविनाश चव्हाण आहेत, कैलास शेलार आहेत, मी स्वतः आहे.
तू स्वतः आहे, पण तुझ्या तुझं तुला लय शिक मारेन मी.
तुम्हाला बघू ना कोण कोणाला सिक्स मारते. आ देखे जरा किसमें कितना है दम.
चालेल, भेटू. हा, देखते देखते. नमस्कार मित्रमंडळी, आजचा दिवस आहे तिसरा के पी एलचा आणि काल आपण बॅक टू बॅक दोन मॅचेस जिंकले आणि आपल्या आज एक मॅच असेल अं, करंजाडे लायन्स सोबत आणि आजची पण पहिली मॅच करंजाडे सुपर किंग्स आणि करंजाडे लायन्स या संघात असणार आहे. चला, आपण आता ग्राउंडवर जाऊया. पहिली मॅच आता चालू होईल गाईस थोड्या वेळात. दोन्ही टीम आलेले आहेत. लाईव्ह वाला फक्त बाकी आहे थोड्या वेळानं. लाईव्ह चालू झाली की मॅच चालू होईल. आणि आपला भावेश पवार रेडी आहे. भाया उर्फ भावेश पवार.
अमोल दादा साबले, बत्तीस बत्तेचाळीस इव्हेंटचे मालक. पहिली मॅचच्या पहिल्या इनिंगचा स्कोर आहे पंचावन्न आणि छप्पनचा टार्गेट आहे. म्हणजे करंजाडे सुपर किंग्सला, सुपर किंग्स ना रे, किंग्स इलेव्हनला, सॉरी किंग्स इलेव्हनला छप्पनचा टार्गेट आहे पाच ओव्हरला.
किंग्स इलेव्हन.
आणि ओपनिंगला आले हरू दादा आणि सोपानदादा पाटणकर येणार आहेत. तर आमच्या जंब्यानं विचारूया ही मॅच कोण, जंब्या कोण वाटतं तुला कोण जिंकल मॅच?
माझ्या अंदाजे तरी किंग्स इलेव्हन जितेल, कारण अक्का सोपन पाटणकर त्यांच्याकडे.
आणि जर समजा तो आउट झाला तर मग तुम्हाला वाटतं कोण जिंकल?
अक्का अमोलदादा साबळे, तो भाई अंगावर मॅच घेईल.
कारण की सिक्सवर असा एवढा मोठा माणूस उभा असल्यावर तो सिक्स तरी काय जाईल? किती मोठा माणूस आहे तो, कसा सिक्स जाईल?
सात फुटाचा माणूस.
सात फुटाचा माणूस ठेवला इथं. आणि गोलंदाज स्वतः भावेश पवार आहेत.
भावेश
भाई, करंजाडेचे भावेश पवार ते काय डेंजर आहेत भाई. हातात डायरेक्ट असे असे गुगली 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 नुसते नुसते गुगले बुंदे बुंदे बेकार.
बुंदे, बुंदे डायरेक्ट
बघूया आता काय होतं या मॅचचा पण.
कोण आहे?
मॅच असा नजारा, विमान चाललंय डी वाय पाटील आंतरराष्ट्रीय विमानतळावरती गाईज. आणि अशी मॅच आणि बाजूला नदी आहे इकडं, सुंदर असा ग्राउंड. गाईज, आपला भाई सेमी फायनलला गेलेला आहे. कुठली टीम आहे रे?
आमची?
तुमच्या विरोधात
वॉरियर्स सुपर किंग्स.
आणि या याच्या मुलं आम्ही हारलो, याच्या मुळे त्याची पण हुकली ना आमची पण हुकली.
यांना आम्ही पहिलेच बोललेलो तुम्हाला.
लोक काल बोल, लोक
जांभीवर टाकणार म्हणजे टाकणार.
टाकलं तरी जांभळीवर.
का राहिले पण जिकाचा होता ना.
यांनी माझ्या पन्नासला दोन कमी होते, यांनी कॅच धरली.
मागच्या बाई- मागच्या बाईट मध्ये काय बोललाय ह्यो?
काय बोललो?
का भाईचारा बन तीन दिवस, मग आता का काय सोडू तुझी स्टोरी टाकली यांनी, न मलाच बोलतोय ह्यो.
हा तो बघ कसा तो बसलाय.
त्याला काय घेणं देणं नाही.
पहिली टीम फायनलला गेलेली करंजाडे सुपर किंग. आता दुसरी सेमीफायनल चालू होते, करंजाडे रॉयल्स आणि किंग्स इलेव्हन करंजाडे यांच्यामध्ये. मागं मार मागं तो.
करंजाडे प्रिमियर लीग दोन हजार सव्वीस वर्ष सहावं, पर्व सहावं आणि सहाव्या पर्वामध्ये पदार्पण करणारी स्पर्धा पाहायला मिळत आहे. ही.
तुम्ही पाहू शकाल करंजाडे प्रिमियर लीग एक जबरदस्त स्पर्धा पाहायला मिळते. अप्रतिम, देखण्या, विनोदप्रिय, भूतो ना भविष्यती अशी स्पर्धा, भूतो ना भविष्यती अशी स्पर्धा करंजाडे प्रिमियर लीग वर्ष पाहायला मिळते. अगदी सहावं वर्ष, सहाव्या वर्षामध्ये पदार्पण करणारी स्पर्धा तुम्ही पाहू शकाल. क्या बात है. चला पटकन उभे राहा, पटकन उभे राहा आपण लगेच.
के पी एल दोन हजार सव्वीस final match, first ball, bowler Raj Vikhare, batsman Haresh Angre, forty plus. पहिला चेंडू, चेंडू पहिली बाउंड्री.
थोडक्यात गेली, थोडक्यात पण
आम्ही.
सायकल आम्हाला दिली विनायकजी पोपट, गणेशजी पोपट, मारुती पोपट यांच्या माध्यमातून. काय सांगाल, लकी ड्रॉ आणि बायसिकल आपल्याला मिळाली.
आता त्या दिदीला बोलला तो जाताना माझं नाव काढ, मी तेच केला, मी लकी आहे माझ्यासाठी.
चला इथून.
की आपल्याला आज अख्खा गाव येऊन एकत्र येऊन खेळतोय, त्याच्यापेक्षा आनंद मोठा नाहीच आहे. पण कसं आहे, माझं म्हणणं असं आहे की आज आपण जसं एकत्र येतोय तसं या मैदानासाठी पण लढा सुरू आहे, हे म्हणायचं मला, जेणेकरून भविष्यात येणाऱ्या पिढीला मैदान हवंय. कारण तो नुसतं येणार आणि दोन चार वर्षांनी हा ग्राउंड जाणार तर दुःख पण वाटत तेवढं. पण प्रत्येकाने लक्ष दिलं, जसे ऑनर आपण ऑनर लोक पण जसे येतात तसं गावकी मिळून सर्व एकत्र या आणि हा ग्राउंड कसं वाचेल, थोडी धावपळ केल्याशिवाय होणार नाही. नाही तर मग दोन चार वर्षांनी आपल्याला हवेच्या पलीकडं आणि त्याच्यानंतर त्या डोंगराच्या पलीकडं आपल्याला कुठे जागा राहणार नाही. बस एवढंच म्हणणं होतं, येणाऱ्या पिढीचा भविष्यात विचार करा. बस, धन्यवाद.
म्हणजे करंजाड्याची आन, केपीएल म्हणजे करंजाड्याची आन बान शान. खऱ्या अर्थाने या पूर्ण गावाला जे आदर्श गाव करंजाडे म्हणून जे सगळ्यांना परिचित केलंय ते म्हणजे करंजाडे प्रिमियर लीग. या लीग मध्ये खरोखरच मला आठवण येते, जसं आपलं हनुमान जयंती असायची त्यावेळेस पंधरा पिक्चर बघायला जायचो, तसेच सगळ्याच बसले जात हे पिक्चर बघायला. एक गावाचं गावपण, एक गावाची संस्कृती, एक गावाची चालीरीती थोडक्यात जपण्याचं काम, गाव एक ठेवण्याचं काम ह्या केपीएलने केलंय. म्हणून हे केपीएल म्हणजे करंजाड्याची आन बान शान. मी आयोजकांचं खरोखर मनापासून धन्यवाद तिकडे मानेन, विशेष करून माऊली पोपटचं, कारण त्याच्यामुळे ही केपीएल सक्सेसफुल झाली. सगळ्यांचंच आहे, पण त्याने हे लीड घेतलं. ह्या सहाव्या पर्वासाठी त्याने त्याने खूप मदत केली, स्वतः लीड घेतलं म्हणून सगळ्यांना त्यांनी एक केलं. म्हणून मारुती पोपटचं मनापासून अभिनंदन करेन, आभार व्यक्त करेन. असंच मारुती पोपट असे असंख्य पुढे यावेत आणि जी आपली परवाची अखंड जी सुरू आपण केलेली आहे ती अखंड राहू द्या. आणि सगळ्यांना विशेष करून मारुती मोठं मन आहे, त्यांनी मला सनी गायकवाडचं आवश्यक बघायला सांगितलं एक, कारण एक युवाच म्हणत त्याला मी, जरी वय वाढत चाललंय पण त्याला वय बोलणार नाही कोण काय वय वाढतं म्हणून. एक म्हणजे खेळाची उमेद किंवा क्रिकेट विषयांचं प्रेम त्याचं हे दिसून येत आहे. म्हणून सनी गायकवाडचे विशेष अगदी आभार आणि अभिनंदन करतो की त्यांनी केपीएल साठी हे योगदान दिलंय.
हे खरोखर खूप महत्वाचं आहे आणि एक वाखण्याजोग आहे. आणि सगळेच, आता मी सगळ्यांची नावं घेत नाही कारण सगळेच काम करतात म्हणून मी कोणाचे नाव घेत नाही. दोघांची उत्तम घेतली का तर दोघांनी पुढाकार घेऊन या केपीएल साठी प्रामुख्याने काम केलेलं आहे. पुन्हा एकदा सगळ्या संघ मालकाचं अगदी एक ते दहा पासून सगळ्यांची, आता मी नाव घेत, सगळ्यांनीच मनापासून ते योगदान दिले आणि केपीएल यशस्वी करण्यासाठी त्यांचं खरोखर मनापासून त्यांनी योगदान दिले, सगळ्या हाताने मदत केले, कुठेही मनात किंतु करून न ठेवता गावासाठी सगळे एक आले आणि अशी जी गावाची कायम एक ठेवून आपली कडची शान, एक आदर्श गाव असं आपण एक ठेवू आणि मला विश्वास वाटतोय. आणि पुढे केपीएलचा उत्साह असा आपण सण साजरा करू आणि करणार ना
हो, शंभर टक्के.
सगळ्यांचे पुन्हा एकदा विशेष आभार व्यक्त करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मधून दिलेला आहे आणि हे पारितोषिक जात आहे चौतीस बॉल अडुसष्ट धावा प्लस त्यामध्ये सहा विकेट आणि चार कॅचेस आहेत. ते नाव आहे ज्यांनी कालच्या दिवसामध्ये आजच्या दिवसामध्ये सुद्धा संघाला लीड केलं, सामने जिंकून देत असताना
परेश गायकर, परेश दादा,
तर मग विकेट सुद्धा आहेत, टोटल पॉईंट सुद्धा अठ्ठ्याण्णव त्यांचे आणि चार कॅचेस. नाव आहे परेश गायकवाड. हे सुद्धा सांगतो, असं कोणाला वाटायला नको का का दिलंय, कारण फोर्टी प्लस मालिकावीर आपला वेगळं पारितोषिक आहे. रेग्युलर साठी उत्कृष्ट गोलंदाज फलंदाज वेगळा मालिकावीर पारितोषिक आहे आणि यांच्या चार कॅचेस आहेत जे झेल होते अव्वल स्थानी त्याच्या खालोखाली होते. त्यासाठी आपण पाहतोय अगदी अठ्ठ्याण्णव पॉईंट आणि चार कॅचेस आणि मॉडर्न कॉलेजचे प्रोफेसर परेश गायकवाड उत्कृष्ट क्षेत्ररक्षक, त्रेचाळीस धावा अकरा विकेट्स आणि अकरा विकेट्स लीड करत असताना टोटल पॉईंट नव्याण्णव नाईन्टी नाईन वर थांबलाय.
आर्यन भोईर,
नाव आहे करंजाडे सुपर किंग संघाचे
आवाजच ना आला.
राज कन्फ्युज आहे, राज कन्फ्युज आहे. उत्कृष्ट फलंदाज, एकदा जोरदार टाळ्या. हा जबरदस्त खेळ, कारण काल पहिल्या दिवशी एकोणचाळीस धावा. चला, उत्कृष्ट गोलंदाज एक नवीन ज्यांना पाच ओव्हर सत्तेचाळीस धावा खर्च.
केल्या. करंजाडे टेनिस क्रिकेटला एक नवोदित खेळाडू मिळालाय, त्याचं नाव आहे देवेश मोरे. नऊ विकेट्स आणि त्यानंतर अव्वल राहिलाय उत्कृष्ट गोलंदाज देवेश मोरे. चला, त्यानंतर आमच्या डब्ल्यू टी सी लाईव्ह या, चला कुठेतरी या. डब्ल्यू टी सी डीजे कमलेश मयूर या. चला मयूर, डब्ल्यू टी सी महेंद्रजी गरज साहेब आपण पाहताय, त्यांचा धन्यवाद मानूया आपण. त्या स्पर्धेला एकावन्न हजार त्या स्पर्धेला प्रथम पारितोषिक दिलंय.
आपल्या सोबत आहेत करंजाडे पर्व सहाचे man of the series Lokesh दादा भगत. दादा, दुसऱ्यांदा सिरीज भेटले करंजाडे प्रिमियर लीग मध्ये, कसं वाटतंय?
जाम भारी वाटतं भाई, जाम भारी वाटतंय.
लय
लय फिलिंगच वेगळी आहे.
एक नंबर केले तुम्ही, आवडलं आपल्याला. माझं टीव्ही कुठे ठेवणार?
लावतो आता किचन मध्ये, नाही तर बाथरूम मध्ये ठेवतो.
बाथरूम मध्ये ठेवा. तुम्हाला कसं स्पायडरमॅन स्टाईल मध्ये चालेल चालेल.
स्पायडरमॅन बसायला लागतं ना, मग बघू आता काय कुठे करतो आता.
आणि आपले आशिष दादा हे पण आहेत. तर आपल्या लोकेश दादा यांना सिरीज भेटलं, तुम्हाला कसं वाटतंय?
मला लय आनंद वाटतोय. मला काय नाही भेट, आपल्या भावाला भेटला.
भाई, आपल्या भावाला आपल्या भावाला भेटला, आपल्या भावाला भावाला भेटला भाई, आनंद आनंद.
मला नाही काय भेटला, पण भावाला भेटला. बस.
कल्पेश दादा, कल्पेश दादा, तुम्हाला कसं वाटतंय? आपल्या लोकेश दादा यांना सिरीज भेटली, तुम्हाला कसं वाटतंय?
भाई खूप आनंद वाटतोय.
भाई, आपल्याला नाही भेटलं पण आपल्या भावाला भेटले.
भा- भावाने घेतले, भारी वाटते, भारी वाटते भाई.
भाई, आपल्या भावाला भेटले.
अशी दरवर्षी पण भेटत जाऊ दे याला अजून.
चला, आजचा ब्लॉग करतो इथं समाप्त.
परफॉर्मन्स भारी वाटतोय.
आपली केपीएल संपली आहे. भेटू पुढच्या ब्लॉग मध्ये. Tata, bye bye.